कृषी तंत्रज्ञान आणि शेतीचे प्रगत मार्ग. आधुनिक शेती व्यवसाय एकाच वेळी विविध दिशांनी विकसित होत आहे. तथापि त्याचे प्राथमिक लक्ष उत्तम नियोजन आणि चतुर व्यवस्थापनाद्वारे पीक उत्पादन वाढवण्यासाठी कृषी तंत्रज्ञानाचा वापर करणे आहे. अधिक कार्यक्षम आणि शाश्वत शेती पद्धतीचा प्रचार करून शेतातील प्रगत तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आजच्या कृषी व्यवसायात समृद्ध होण्यास मदत करते. पीक रोटेशन आणि नवीन कृषी तंत्रज्ञान, जसे की यंत्रसामुग्री आणि उपग्रह प्रतिमा किंवा विशेष शेती सॉफ्टवेअरसह शेतातील उत्पादकतेचे निरीक्षण करणे यासारख्या वेगळ्या चाचण्याच्या पद्धती सर्व शेतीच्या व्यवहार्यतेमध्ये योगदान ठरतात. कृषी तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय? कृषी तंत्रज्ञान, ज्याला ॲग्रीटेक म्हणूनही ओळखले जाते, त्यामध्ये कृषी उत्पादनात सुधारणा करणाऱ्या विविध शाखा आणि उपकरणांचा समावेश आहे. त्यामध्ये वाहने, रोबोटिक्स, संगणक, उपग्रह, ड्रोन, मोबाईल उपकरणे आणि सॉफ्टवेअर यांचा समावेश आहे. कृषी क्षेत्रातील बिग डेटा ॲनालिटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI तंत्रज्ञानाचा वापर करून हे देखील शेती क्षेत्रात कसे तांत्रिक प्रगती स्वीकारत आहेत याचे एक उदाहरण आहे. गेल्या काही दशकामध्ये शेती आणि क्षेत्र व्यवस्थापनात झालेले बदल क्रांतिकारी ठरले आहेत. शेतीतील आधुनिक अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या रोजगाराला पीक व्यवस्थापनातील अलीकडील यश आणि वाढीव कापणी याचे श्रेय दिले जाऊ शकते. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचे महत्त्व. कृषी तंत्रज्ञान क्षेत्रात काम अधिक कार्यक्षम आणि सोयीस्कर बनवण्याचा उद्देश आहे. प्रत्येक वर्षी विविध नवीन कृषी नवकल्पना आणि अधूनमधून ग्राउंड ब्रेकिंग तंत्रज्ञान आहेत. कृषी व्यवसायाचे आधुनिकीकरण आणि वाढ होत असताना कृषी सल्लागार, अन्न उत्पादक आणि तंत्रज्ञान व्यवस्थापकांना नवीनतम तांत्रिक मानकांसह ज्ञानी आणि अद्ययावत असणे हे अधिकाधिक महत्त्वपूर्ण होत आहे. पाणी, खते, कीटकनाशके आणि इतर निर्विष्ट यापुढे मोठ्या कृषी उत्पादनाद्वारे किंवा संपूर्ण शेतात एक समानपणे लागू केल्या जात नाहीत. प्रगत कृषी तंत्रज्ञानाचा वापर केल्याने प्रत्येक ठिकाणी आवश्यक असलेल्या गोष्टींचा अचूक वापर करणे तसेच प्रत्येक रोपांसाठी उपचारांची काळजीपूर्वक टेलरिंग करणे किंवा मोजमाप करणे शक्य होते.